देशभरात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असताना अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील हनुमान मंदिर येथे अनोखी होळी पाहायला मिळते. अहमदनगरमध्ये अनोख्या पद्धतीने होळी साजरी करण्यात आली आहे. श्रीरामपुरात व्यसनमुक्तीची ही अनोखी होळी साजरी करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
अनितीवर नीतीचा आणि असत्यावर सत्याचा विजय म्हणून साजरा केलेल्या होळीचा या सण श्रीरामपुरात एका अनोख्या पद्धतीने साजरा होत आहे. श्रीरामपुरात या ठिकाणी नशा मुक्त अशी होळी या ठिकाणी साजरी होताना आपण बघतोय. या ठिकाणी श्रीरामपूर शहरातील हनुमान मंदिर ट्रस्ट या ठिकाणी सध्याच्या या युवा पिढीला लागलेल्या वेगवेगळी जी व्यसन आहेत, ज्यामध्ये तंबाखू असेल, मद्य असेल, तसेच विविध प्रकारचे जे व्यसन आहे त्या व्यसनामधून ही तरुण पिढी मुक्त व्हावी आणि या देशाचा नवीन भावी पिढी जी आहे ती सक्षमपणे बनावी याकरिता ही जी होळी आहे या ठिकाणी साजरी होते. नेमक्या होळीचा उद्देश काय आहे?
होळीचा उद्देश एवढाच आहे की जी समाजामध्ये जे व्यसनाचे जे परिणाम जास्त जाणवत आहे त्या व्यसनाची होळी व्हावी आणि सत्याचा विजय व्हावा, निर्व्यसनी समाज निर्माण व्हावा, हाच हेतू या होळीमधून आहे. म्हणून आम्ही अग्नि देवतामध्ये जे व्यसन आहे ते व्यसनाचं दहन करून सत्याचा विजय करीत आहोत.
अशा रीतीने या भविष्यातील पिढीला एक अनोखा पद्धतीचा संदेश देण्यासाठी या ठिकाणी श्रीरामपुरात व्यसनाची होळी साजरी केली जाते. जय श्रावण, Jai Maharashtra News करता श्रीरामपूर, अहमदनगर.